नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. भाजपा युवा मोर्चा उमरखेड शहराच्या वतीने भव्य तिरंगा यात्रा व बाईक रॅली शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा उमरखेड शहराच्या वतीने भव्य तिरंगा यात्रा व बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात नगर परिषद उमरखेड येथून झाली व ही रॅली उमरखेड शहरातील मुख्य रस्त्याने काढून या रॅलीची समाप्ती पुसद रोड येथील हुतात्मा स्मारक येथे अल्पोपहाराने झाली. या रॅलीला जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार नामदेवराव ससाने, माजी आमदार विजयराव खडसे, अतुलभाऊ खंदारे, पवनभाऊ मेंढे, ॲडव्होकेट अनिलराव माने, प्रकाश दुधेवार सर, शैलेश मुंगे, सुशांत भराडे, महेशभाऊ काळेश्वरकर, सचिन डोंगरे, दिलीप सुरते व अनेक शक्ती प्रमुख, बूथ प्रमुख व भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशवासियामध्ये देशभावना जागृत व्हावी या हेतूने आज उमरखेड शहरामध्ये भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेमध्ये शहरासह तालुक्यातील, ग्रामीण भागातील अनेक अनेक देशभक्त नागरिकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे हर घर तिरंगा, लोकांमध्ये देशाच्या प्रती, तिरंग्याच्या प्रती एक भावना तयार व्हावी या उदात्त हेतूने हे हर घर तिरंगा अभियान जे राबवलं आहे, या अभियानाला या ठिकाणी बळकटी देण्याच्या दृष्टीनं या रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. मी समस्त देशभक्त नागरिकाचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की जे भर पावसामध्ये या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण व्यापारी, कर्मचारी, अधिकारी, शेतकरी, त्याचबरोबर बंधू आणि भगिनींना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि आज पंधरा ऑगस्ट निमित्त अ, सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो देशाबद्दलचा सन्मानानिमित्त तिरंगा रॅली ह्या ठिकाणी काढण्यात आली. अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी पाऊस असताना सुद्धा अ, खेड्यातील असो की शहरातील असो, सर्व बांधवांनी ह्या ठिकाणी सहभाग नोंदवून अतिशय उत्साहात या ठिकाणी अ, रॅली संपन्न केली आहे. मी पुनश्च एकदा सर्व भारतीयांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.